जेंट्स वाले जे आहे ते 80-90 वाले जे अंगठी आहेत ते आपल्याकडे 30, 33, 30 रुपयापासून आपल्याकडे रेंज स्टार्ट होते. गॅरंटी वाले आपल्याकडे 30 रुपीज पासून स्टार्ट आहे मॅडम.
आणि
रेट फक्त 130 रुपये, 1200, 1800 या टाईपचा सेट्स फक्त तुम्हाला 90 रुपयात मिळणार आहे. हाय डिझाईन्स मध्ये लक्ष्मी.
450 पासून आपल्याकडे ही व्हरायटी. आज आपण रविवार पेठेतील कृष्णा इमिटेशन ज्वेलरी या शॉपला भेट दिलेली आहे. लोकेशन आहे गुलाबचंद चतरंजी ज्वेलर्सच्या समोर जी मीरादातार गल्ली आहे, या गलीमध्ये डाव्या हाताला तिसरं दुकान आहे. सुंदर व्हरायटी तुम्हाला इथं होलसेल भावामध्ये उपलब्ध राहते. इमिटेशन ज्वेलरीची प्रत्येक व्हरायटी, यासोबत 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी सुद्धा उपलब्ध आहे. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, Arti's Special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आहोत रविवार पेठ पुणे येथे आणि आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. आपण आहोत कृष्णा इमिटेशन ज्वेलरी या शॉप मध्ये. फॅमिलीला काय सांगणार आहोत?
आजच्या व्हिडिओ मध्ये आपण टोटली मार्गदर्शन करणार आहे. ज्यांना नवीन व्यवसाय चालू करायचा आहे, कितीला विकायचं ते पूर्ण गायडन्स करून त्यांना प्रोडक्ट्स कितीपासून आपल्याकडे रेंज स्टार्ट होते, स्टार्टिंग रेंजचा एक आयडिया देऊन आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करूया.
साधा
5000 पासून आपल्याला इन्व्हेस्ट करावी लागते. 5000 पेक्षा जास्त तुम्ही खरेदी करू शकता. लोक
आता नवीन स्टॉक सुद्धा आलेला आहे बघा.
पेंडन्स खूप फेमस आहे. आपल्याकडे 2000 डिझाईन्स आहे, 2000 डिझाईन्स.
ओके,
प्रत्येक डिझाईन्स मध्ये हवे तेवढा क्वांटिटी स्टॉक तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता टोटली ट्रेंडिंग
आणि फक्त आणि फक्त 80 रुपयापासून व्हरायटी सुरू होते. त्यामध्ये तुम्ही घेताल तसे मग रेट पुढं ऍडजस्ट होत जातात. सुंदर सुंदर व्हरायटी आहेत बघा यामध्ये आपल्या इथे विथ इयरिंग्स असणार आहेत. की फक्त तुम्हाला इथं फॉर एक्झाम्पल सॅम्पल पीस ठेवलेले आहेत. आपल्याला हवा तो पॅटर्न इथून खरेदी करता येतो. इथं आहे बघा कमी रेंज मधली मंगळसूत्र किंवा ठुशी म्हणू शकता. फ्लावरची तुम्हाला हळदीसाठी वगैरे ज्वेलरी लागेल तर फ्लावरची ज्वेलरी आहे. इथं सगळा डिस्प्ले एरिया आहे. आपण आता वर गोडाऊन मध्ये जाऊया.
आहे. यामध्ये आपल्याकडे 2000 पेक्षा जास्त डिझाईन्स आहे. क्वालिटी आणि फिनिशिंग बघत असाल तर यासारखी मिळणारच नाही तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच. 6 मंथ्स तुम्हाला प्लेटिंगची गॅरंटी आहे पूर्ण पीसला. 6 महिन्यात समजा प्लेटिंगवर कुठलाही प्रॉब्लेम आला तर तो पीस तुम्हाला पीस टू पीस रिप्लेसमेंट करून मिळणार आहे. वाट्यांची क्वालिटी फिनिशिंग वगैरे तुम्ही पाहू शकता. पॅकिंगची तुम्हाला सुंदर आहे, डब्बी पॅकिंग आहे, विकायला एकदम हलकं जाईल तुम्हाला. डिझाईन्स बघत असाल तर अगदी सुरेख आहे, टोटली सोन्यामधले डिझाईन्स आहे आणि टोटल लेटेस्ट डिझाईन्स आहे. गावामध्ये किंवा एखाद्या खेड्यामध्ये जर का दुकान असेल तर तिथं खूप सोबर डिझाईन चालतं, पारंपरिक डिझाईन्स आपण म्हणू शकतो त्यांना. अगदी सुंदर डिझाईन्स आहे. तो तुम्ही बघू शकता प्रत्येक बॉक्सवरती आमचं नाव येणार आहे. आम्ही कुठलाही माल ट्रेडिंग वगैरे करत नाही की आणून विकणार तर त्याच्यामध्ये अजून रेट वाढतात, आपण तसं काही करत नाही. फक्त 30 रुपयापासून आपल्याकडे रेंज स्टार्ट होते. गॅरंटीवाले मंगळसूत्र 30 रुपयापासून स्टार्टअप होणार आहे. असे डिझाईन्स मोनोलिसा पॅटर्न वाले तुम्हाला अजूनपर्यंत कोणीच लॉन्च केलेले नाही संपूर्ण महाराष्ट्रात. आमच्याकडे असे डिझाईन्स मिळणार आहे.
शॉर्ट मधले मंगळसूत्र काय रेंज पासून चालू असणार आहेत सर?
आपल्याकडे 30 रुपीज पासून स्टार्ट आहे मॅडम.
आणि असं लॉंग मध्ये घ्यायचं म्हटल्यावर
30 पासून ते जेवढे 80-100 रुपये सगळ्यांचे रेट्स वेगवेगळे असणार आहे.
एक नोंद घ्यायची, फक्त 30 रुपीज स्टार्टिंग प्राइस आहे. जेवढे दाखवतो डिझाईन सगळे 30 वाले नाहीये, नाही तर कन्फ्युजन क्रिएट होणार.
ओके, हो, रेंज असणार आहे सर याची
मग प्रत्येक वस्तूचे रेट्स आपण डिस्क्लोज नाही करत आहे, बट 100 120 पासून आपल्याकडे रेंज स्टार्ट होणार आहे यामध्ये.
फक्त फक्त 100-150. म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्हाला 200च्या आत जर हे मंगळसूत्र अवेलेबल राहत असेल तर तुम्हाला विक्री करायला किती सोयीस्कर जाणार आहे. एकदम सुंदर व्हरायटी आहे बघा, जी ट्रेंड
6 महिन्याची गॅरंटी आहे.
अगदी सोन्यासारखी. सध्या सोनं खूप महाग झालंय.
खूप ट्रेंडिंग आहे. दररोजचे 300-400 पीस आम्ही विकतोय.
खूप सुरेख आहे.
रेट फक्त 130 रुपये. हे रेट्स मुद्दाहून सांगतो, कुठंच मिळणार नाही 130 रुपये आणि 6 महिन्याची गॅरंटी.
वा, ओके,
नीता अंबानी सेट्स मार्केटमध्ये सध्या खूप ट्रेंडिंग आहे. या टाईपचा सेट्स फक्त तुम्हाला 90 रुपयात मिळणार आहे. हाईट तुम्ही बघू शकता, फुल लेंथ आहे, साईज मध्ये कुठे कटपुट नाहीये. फक्त 90 रुपये रेट आहे. सो या टाईपचा स्टॉक तुम्ही होलसेलमध्ये बाय करू शकता. हवे तेवढे क्वांटिटी, हवे तेवढे कलर्स आणि स्टॉक तुम्हाला हवे तेवढा मिळेल.
वाव
जसे तुम्ही फिंगरिंग्स वगैरे जसे क्वालिटीज वगैरे बघत असाल तर तुम्हाला सोन्यालाही लाजवेल अशी सुंदर आणि सुरेख प्लेटिंगची अंगठी आपल्याकडे. हे गोल्ड प्लेटेड आहे, तुम्हाला 6 महिन्याची प्रत्येक मालाची गॅरंटी राहणार आहे. रेंज अगदी स्वस्त, फक्त 80-90 रुपीज पासून तुम्हाला स्टार्टअप आहे. गॅरंटीचे अंगठे आहे. जेंट्सवाले जे आहे ते 80-90 पासून स्टार्ट आहे आणि जे लेडीजवाले जे अंगठे आहेत ते आपल्याकडे 30-33 रुपीज पासून स्टार्ट आहे. फक्त स्टार्टिंग प्राइस सांगतोय, ॲक्युरेट प्राइस सांगत नाहीये फ्रेंड्स, कारण की डिझाईन्स मी मिक्स मध्ये सगळे दाखवतोय. सो तुम्ही कन्फ्युज होऊ नका. हे पण डेली यूजचे अंगठे आहेत, एडी स्टोन्समध्ये, रोज गोल्डमध्ये आणि ॲडजस्टेबल असणार आहे.
वाव.
साईज तुम्हाला ॲडजस्ट करता येणार आहे.
अख्खा बॉक्स घेणं गरजेचं राहणार आहे मैत्रिणींनो. एकही बॉक्स तुम्हाला तोडून मिळणार नाहीये, बरोबर ना सर?
येस, व्ही शेपची अंगठी जर का तुम्ही बघत असाल फ्रेंड्स, तर मार्केटमध्ये खूप ट्रेंड आहे, एवढं यांचे ऑर्डर्स असतात आणि टोटली नवीन डिझाईन्स बघू शकता. ऑनलाईन रिसेलिंग वगैरे तुम्ही करत असाल त्यासाठी खूप चांगला स्टॉक आहे. आपण सिंगल सिंगल ऑर्डर्स घेत नाही फ्रेंड्स, बॉक्स टू बॉक्स तुम्हाला स्टॉक घ्यावा लागेल इथून. रेट फक्त 36 रुपीज पासून स्टार्ट आहे आणि डेली यूज करू शकता. पाण्यात, गरम पाणी, गार पाणी सगळं काही चालणार आहे. माल बिलकुलही खराब होणार नाहीये. फॅन्सीमध्ये आपण नवीन लॉन्च केलेत, टोटली नवीन डिझाईन्स आहे. हे डेली यूज करू शकता, प्लेटिंग वगैरे बिलकुलही जाणार नाहीये, पूर्ण गॅरंटीचा स्टॉक असणार आहे. मार्केटला तुम्ही बघत असाल तर हे ऑनलाईनचे मॅटमध्ये खूप ट्रेंडिंग असलेले, युट्यूब फेसबुकमध्ये खूप ट्रेंडिंग चाललेले या टाईपचे पेंडंट सेट्स आहे, ज्यासोबत तुम्हाला प्रत्येक डिझाईन सोबत तुम्हाला कानातले मिळणार आहे, सुंदर सुंदर डिझाईन्स मिळणार आहे. स्टार्टिंग प्राइस फक्त 80 रुपीज पासून असणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभरात या टाईपचे डिझाईन्स खूप फेमस आहे, खूप ट्रेंड चालतोय या टाईपचे डिझाईन्स. याच्यामध्ये फ्रेंड्स तुम्हाला जर का एखादं तुमचं होलसेलचं दुकान असेल आणि तुम्हाला जर का माल व्यवसाय करायचा असेल, म्हणजे तुम्हाला स्वतःला दुकानदाराला माल विकायचा असेल तरी तुम्ही आपल्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता, कारण तुम्हाला बल्कमध्ये माल इथं मिळणार आहे आणि डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग प्राइसेसमध्ये, कारण की आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. या टाईपचे सुंदरसे पेंडंट्स तुम्ही घेतले गोल्डनमध्ये, तन्मणीमध्ये, तर फक्त आपल्याकडे 20-30 रुपीज पासून स्टार्ट आहे. क्वालिटी फिनिशिंग वगैरे तुम्ही बघत असाल तर एक पीस मी तुम्हाला फक्त बाहेर काढून दाखवतो.
तुम्हाला क्वालिटी समजा, क्वालिटी तुम्हाला कळेल व्हिडिओमध्ये. सुंदर इयरिंग्स बघत असाल तर इयरिंग हे अगदी सुरेख तुम्हाला मिळणार त्यासोबत. आणि टोटली हा प्रीमियम क्वालिटीचा स्टॉक आहे.
वाव, एकदम सुरेख आहे.
इयरिंग्स फ्रेंड्स तुम्ही भरपूर सारे बघितले असणार, पण आपण इयरिंग्स मध्ये काहीतरी नवीन प्रोग्रेस केला आहे, नवीन टाईपचे इयरिंग्स बनवले, तयार केले, चेंजेबल. जसे तुम्ही एकच इयरिंग घेऊ शकता, त्याच्यामध्ये फक्त कलर बदली करू शकता. याच्यामध्ये सुंदर सुंदर डिझाईन्स आहे, व्हरायटीज भरपूर सारी आपण लॉन्च केली आहे आणि कुठेही न पाहणारे असे इयरिंग्स आपण चालू नवीन तयार केले आहेत, हे बघू शकता. यांना आपण इयर कफ म्हणू शकतो. असे डिझाईन्स कानाच्या मध्ये असतो, याचा एक फोटो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असणार आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसतात. याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर सारे डिझाईन्स आहे, लगभग 200 ते 400 डिझाईन्स मिळणार आहे तुम्हाला. आणि यांची स्टार्टिंग प्राइस फक्त 50, 45 ह्या रेंजपासून स्टार्ट होते आपल्याकडे.
ओके, एकदम सुंदर आहे. आणि हा जो पॅटर्न आहे हा तुम्ही वेस्टर्न वेअरवर म्हणजे अगदी जीन्स टॉपवर पण वेअर करू शकता आणि अगदी नऊवारी साडीवर सुद्धा. एकदा एक कानात घातलं की एकदम कान भरल्यासारखा दिसतो आणि वेअर करायला एकदम इझी आहे. हे बघा, हे कानामध्ये घातल्यानंतर अशा पद्धतीने दिसतं. फक्त हुकमध्ये असं होलमधनं पार करून आहे ना आपल्याला फक्त लावायचंय, काहीच नाही.
ही तार पूर्ण इनविजिबल असते, ही तार अशी एवढी दिसतही नाही आणि सुंदर दिसतो, कानी पूर्ण भरीव दिसतो आपला.
खूप सुरेख.
ते या टाईपचे आपण नवीन प्रोडक्ट भरपूर सारे लॉन्च केले. ब्रायडल्समध्ये जर का तुम्ही फ्रेंड्स कलेक्शन बघत असाल तर तुम्हाला ह्यासारखं कलेक्शन कुठंच मिळणार नाही. तुम्ही बघू शकता चोकर आहे प्लस 2 लॉंग हार मध्ये मिळणार आहे विथ बिंदी तुम्हाला. फुल ब्रायडल इथे तुम्हाला 2 बाजूबंद मिळणार आहे, कमरपट्टा आहे, त्याचसोबत तुम्हाला 9 ब्रोचेस मिळणार आहे केसाच्या वेणीमध्ये. हे साऊथ इंडियन पॅटर्न्स आहे, महाराष्ट्रात सर्वात स्वस्त आम्हीच विकतो. मुंबईतही गेले तरी आमचाच माल मिळणार तिथं, आम्ही स्वतः त्यांना सप्लाय करतो. मग इथून ते पुढे परत त्यांचे 400-500 रुपये मार्जिन लावून विकतात. ब्रायडल्स आपल्याकडे फक्त 1200, 1800, 1500, 1600 या रेंजपासून आपल्याकडे सुरुवात होतात. वेणी येणार आहे, वेणी ब्रोचेस, कमरपट्टा, बाजूबंद. इथे तुम्ही स्क्रीनमध्ये बघत असाल एक लॉंग हार आहे, चोकर आहे, बिंदी आहे, त्याचसोबत कानातले, असं पूर्ण सेट्स आहे. हवे तसे तुम्हाला डिझाईन्स मिळणार आहे, चंद्रकोरमध्ये, मोरच्या डिझाईन्समध्ये, लक्ष्मी पॅटर्न्समध्ये, साऊथ इंडियनमध्ये. काठपदराची साडी असेल त्यासाठी पूर्ण कलेक्शन मिळणार आहे. तुमचं जर का पार्लर वगैरे असेल तर तुम्ही रेंटवर जर का सेट द्यायचा विचार करत असाल तर तुम्ही तोही बिझनेस स्टार्टअप करू शकता. जेवढ्याचा सेट आहे तेवढं तुम्हाला रेंट येणार, त्याची माझी गॅरंटी आहे. कारण की आपले सेट्स बघू शकता पूर्ण हेवीमध्ये येणार तुम्हाला. इयरिंग
याचं डिटेलिंग अगदी मस्त केलेलं आहे, फिनिशिंग एकदम मस्त असणार आहे. बघ, इयरिंग्स बघत असताल, इयरिंग्स आहेत. अजून तुम्हाला जे लॉंग आणि शॉर्ट नेकलेस आहे त्यामध्ये पण 2 ते 3 व्हरायटी. हा कॉम्बो सेट तुम्हाला इतका स्वस्त आणि मस्त मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाहीये. तर हे पॅटर्न तुमच्या समोर फक्त दाखवण्यासाठी ठेवले, अजून व्हरायटी भरपूर असणार आहे. तर लवकरात लवकर शॉपला तुम्हाला भेट द्यायची आणि अशी सुंदर व्हरायटी खास लग्न सराईसाठी खरेदी करायची. मॅट फिनिशिंग मध्ये सुंदर अशी चोकरची व्हरायटी बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला चोकर सोबत इयरिंग सुद्धा असणार आहे. फक्त आणि फक्त 450 पासून आपल्याकडे ही व्हरायटी अवेलेबल आहे. पुढे तुम्ही घेताल तशी ती उपलब्ध राहणार आहे. बघा, ज्याचे डिटेलिंग जसे असतील तसे रेट पुढे वाढत जातात, परंतु होलसेल व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. प्रत्येक पॅटर्न वेगळा आहे आपल्याकडे. इथे तुम्ही बघताल तर साधारण 20 ते 25 डिझाईन्स मी आता तुम्हाला स्क्रीनवर इथं दाखवतेय. सर, प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला काहीतरी वेगळे पण दिसून येणार आहे आणि प्रत्येक चोकर सोबत तुम्हाला गळ्यातले सुद्धा इथं दिलेले असणार आहेत. हे बघा, गळ्यात प्रत्येक चोकर सोबत तुम्हाला इयरिंग सुद्धा दिलेले असणार आहे. तर हे सुंदर व्हरायटी तुम्हाला खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर शॉपला यायचंय. खास लग्न सराईची ही व्हरायटी आपल्या इथं अवेलेबल आहे. आता हा जो चोकर आहे हा सेलिब्रिटी चोकर म्हटला तरी चालेल. स्क्रीनवर तुम्हाला देते. तर सुंदर व्हरायटी आहे. डिझाईन बघा, एकदम सोबर दिसणार आहे. पॅटर्न एकदम छान आहे. गोंडा दिलेला आहे, आतमधलं फिनिशिंग वगैरे एकदम व्यवस्थित दिलेलं आहे. इयरिंग्स पण एकदम सुरेख असणार आहेत. बघा, याचे मॅचिंग मध्ये प्रत्येकाची जशी डिझाईन आहे तसेच इयरिंग्स अवेलेबल राहणार.
स्टॉकसाठी लवकर लवकर स्टोअरला व्हिजिट करा. आपलं स्टोअर गुलाबचंद ज्वेलरच्या समोर आहे. इथं कृष्णा आमचे दुकान नाही, त्याची एक नोंद घ्यायची तुम्हाला.